शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर. एक महाराष्ट्राचीच न नव्हे तर संपूर्ण भारताची छाती अभिमानाने फुलून यावी, भरून यावी अशी एक आपल्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची अशी घटना घडलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेतल्यानंतर त्यांचा आठवतो दैदिप्यमान असा इतिहास, त्यांचं कर्तृत्व आणि त्यांचं शौर्य. आपण तर त्यांना आपलं आराध्य दैवत मानतोच, पण नक्कीच हेवा वाटावा असं एक नुकतंच एक अशी एक आपल्यासमोर आनंदाची बातमी आलेली आहे की जगानेही त्यांच्या कर्तृत्वाची नोंद, की ज्यांचा जो दैदिप्यमान इतिहास आपल्याला त्यांच्या असणाऱ्या वारसातून आपल्याला पाहायला मिळतो, जो असणारा किल्ले आणि त्यांची असणारी जी आत्ता इतिहासाची असणारी पार्श्वभूमी पाहता. पहा बातमी काय आहे तर यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे महत्त्वपूर्ण जे बांधलेले बारा किल्ले आहेत त्या किल्ल्यांचा आता युनेस्कोच्या जागतिक वारसा यादी स्थळामध्ये समावेश झालेला आहे. आणि ही न्यूज आपल्यासाठी अत्यंत आनंद देणारी आणि भारावून जाणारी एक गोष्ट आहे. पहा बातमी पूर्ण वाचूया तर महाराष्ट्रातील अकरा जिल्हे आणि एक तामिळनाडूमधील एक किल्ला याचा समावेश या यादीमध्ये करण्यात आलेला आहे. अकरा जुलैची घटना म्हणजे नुकतीच काल ते बातमी जाहीर झाली. Maratha military landscape of India या नावाखाली भारतातील जे बारा किल्ले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे, त्यांना वारसा हक्क यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. हे किल्ले साधारणतः सतराव्या ते एकोणीसाव्या शतकातील मराठा शासक सैनिकी प्रभुत्वाचं एक प्रतीक आहे आणि नक्कीच आपल्या दृष्टीने ती एक अभिमानाची गोष्ट आहे. या बारा पैकी साधारण अकरा किल्ले महाराष्ट्रात तर एक किल्ला तमिळनाडूमधील आहे आणि साहजिकच तेही आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्याच वारसामधील असणारा किंवा त्यांच्याच नावे जोडला गेलेला हा तोही किल्ला आहे. एकूण जागतिक वारसा स्थळांची संख्या आता भारतामध्ये चव्वेचाळीस इतकी झालेली आहे. आता या जागतिक वारसा समितीने हे सत्तेचाळीसावं अधिवेशन नुकतंच युनेस्को या ठिकाणी पॅरिस या देशामध्ये झाले आणि त्यावेळेस या घोषणा आपण बघितलं न्यूज चॅनलवरती, संध्याकाळी जर कोणी न्यूज चॅनल पाहिलं असेल याच्यावरती लाईव्ह आपल्याला ते प्रेक्षेपण करण्यात आलं होतं आणि ज्यामधून आपल्याला ती गोष्ट अगदी अभिमानाने आपण छाती भरून यावी अशी होती. युनेस्कोच्या या जागतिक वारसा स्थळ मानांकनासाठी आवश्यक असलेली जी ज्यावेळेस बघा ज्यावेळेस सर्वे करण्यात आला, ज्याचा ज्यासाठी युनेस्कोची टीम मध्यंतरीच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामधील गड किल्ल्यांना भेटी देत होती आणि त्यातून त्यांच्या लक्षात आलं अद्वितीय वैश्विक मूल्य, आउटस्टँडिंग युनिव्हर्सल व्हॅल्यू या निकषांच्या आधारावरती या संपूर्ण गड किल्ल्यांचा समावेश या वारसा स्थळ यादीमध्ये करण्यात आलेला आहे. पहा, यामध्ये आपण त्या बारा किल्ले कोणते आहेत त्यांची नावं लक्षात घेऊयात, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत ते पण बघूयात. साल्हेर किल्ला असेल नाशिक जिल्हा महाराष्ट्र, पन्हाळा किल्ला कोल्हापूर जिल्हा महाराष्ट्र, त्यानंतर शिवनेरी किल्ला आहे पुणे जिल्ह्यामधला महाराष्ट्र, लोहगड किल्ला महाराष्ट्र, खांदेरी किल्ला, रायगड किल्ला, प्रतापगड किल्ला, सुवर्णगड किल्ला, राजगड किल्ला, विजयदुर्ग किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला आणि तामिळनाडूमध्ये विल्लुपुरम या ठिकाणी असणारा जिंजी किल्ला, तोही आपल्या मराठा इतिहास कालखंडामधलाच एक ना त्या इतिहास म्हणतो ना किल्ल्याच्या यादीमध्ये समाविष्ट असणारा, बरोबर. आता तसं पाहायला गेलं तर भारतीय वारसा स्थळे वर्षानुसार जर बघितलं तर दोन हजार तेवीस या वर्षामध्ये दोन वारसा स्थळांचा दर्जा हा मिळालेला होता. त्यामध्ये शांतिनिकेतन जे पश्चिम बंगालमध्ये आहे आणि होयसळेश्वर मंदिर जे कर्नाटकमध्ये आहे. त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये मोडादाम्स हे आसाममधलं असणारं वारसा स्थळ आणि आता नुकतंच दोन हजार पंचवीस मध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी बांधलेले बारा किल्ले आणि एक त्यातले बारा बारापैकी महाराष्ट्रातले काही आणि तामिळनाडूचा एक. आता यामध्ये जर आपण बघितलं तर त्या महाराष्ट्रातील सहा जागतिक वारसा स्थळे म्हणजे एकूण आपल्या महाराष्ट्रात किती वारसा स्थळे आहेत, सहा. तर त्यांची नावं पाहून घेऊयात. एकोणीसशे त्र्याऐंशी ला पहिलं वारसा स्थळ आपल्या मान्यता मिळाली जे अजिंठा लेणी आहे ती. त्यानंतर एकोणीसशे त्र्याऐंशी ला म्हणजे अजिंठा आणि वेरूळ यांचा समावेश झाला. त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी ला घारापुरी म्हणजेच एलिफंटा लेणी याचा समावेश झाला. त्यानंतर दोन हजार चार जे सी एस टी ज्याला आपण सी एस टी मुंबई जे सांस्कृतिक इमारत आहे त्याचा समावेश झाला. दोन हजार अठरा साली मुंबई व्हिक्टोरियन गॉथिक आणि आर्ट डेका वास्तुशिल्प यांचा समावेश झाला. दोन हजार पंचवीस म्हणजे आता नुकतंच Maratha military landscaper of India या नावे संपूर्ण बारा किल्ल्यांचा समावेश झाला. महाराष्ट्रातील या सर्व सहा वारसास्थळ ही सांस्कृतिक वारसास्थळामध्ये येतात. महाराष्ट्रातील सातवे वारसास्थळ हे नैसर्गिक वारसास्थळ म्हणजे जे काय आपला पश्चिम घाट आहे त्याचा महाराष्ट्र, केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, गोवा जो पश्चिम जो आपला जो सह्याद्री डोंगर रांगा आहे तो आपल्या फक्त महाराष्ट्रातच नाही, महाराष्ट्र आहे, कर्नाटकमध्ये आहे, काही भाग गोव्यामध्ये आहे, थोडा बहुत प्रमाणात गुजरातमध्ये आहे, तर तो पसरलेला आहे आणि त्याचा देखील समावेश साधारणतः दोन हजार बारा साली झालेला आहे, बरोबर. यामध्ये जर जगभरातल्या आपण संपूर्ण जर जगभरातल्या वारसा स्थळांच्या यादीविषयी बघितलं तर जगभरामध्ये असे एकूण एक हजार दोनशे बत्तीस वारसा स्थळे आहेत, ज्यामध्ये चव्वेचाळीस भारतामध्ये आहेत. त्यात जगभरामध्ये असणाऱ्या वारसा स्थळांपैकी सांस्कृतिक स्थळे नऊशे बावन्न आहेत, सांस्कृतिक वारसा स्थळे छत्तीस आहेत, नैसर्गिक स्थळे दोनशे एकतीस आहेत, नैसर्गिक वारसा स्थळे सात आहेत आणि मिश्र स्थळे चाळीस आणि मिश्र वारसा स्थळे एक, असे एकूण एक हजार दोनशे बत्तीस हे संपूर्ण जगभरामध्ये की ज्याला युनेस्कोने वारसा यादी स्थळांच्या मध्ये समावेश केला गेलेला आहे. पुढं जगामध्ये जर बघितलं आपण कोणकोणत्या देशामध्ये किती वारसा स्थळे आहे याची जर यादी बघितली, त्यामध्ये इटलीमध्ये आहेत साधारणतः सहा साठ, चीनमध्ये आहेत साठ, जर्मनीमध्ये चोपन्न, फ्रान्समध्ये त्रेपन्न, स्पेनमध्ये पन्नास आणि आजतागायत भारतामध्ये आहेत चव्वेचाळीस. यामध्ये जर बघितलं तर आता हा आपल्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे, जागतिक वारसा दिवस हा आपण अठरा एप्रिलला साजरा करतो, बरोबर. भारतातील एकोणतीस एकूण आता चव्वेचाळीस वारसा स्थळे झालेत, आता आपण तिची माहिती पाहिली, जगाची माहिती पाहिली. पहिलं वारसा स्थळ किती, जे अजिंठ्याचं नाव घेतलं आपण एकोणीसशे त्र्याऐंशीला पहिलं, हे भारतातलं सुद्धा पहिलं वारसा स्थळ यादीमधलं समावेश झालेलं पहिलं स्थळ. भारतामध्ये जर बघितलं तर सर्वात जास्त वारसा स्थळे हे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत, एकूण सहा वारसा स्थळांचा समावेश त्यामध्ये होतो. पुढे जर बघितलं आपण एकूण जर भारतातल्या वारसा स्थळांची जर यादी बघितली तर क्रमाने जर बघितलं आपण एक ते चव्वेचाळीस पर्यंत तर अजिंठा लेणी असेल, वेरूळ लेणी आणि त्यांचं सालही तिथं दिसतंय आणि त्यांची असणारी राज्य. यामध्ये वेरूळ लेणी, आग्रा किल्ला, ताजमहल, सूर्य मंदिर, महाबलीपुरम स्मारक, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान, केवलदेव राष्ट्रीय उद्यान, मानस वन्यजीव अशी एक ना एक अशी चव्वेचाळीस आपल्याला काय दिसत आहेत साधारण. इथे असणारी सतरा, ज्यामध्ये शेवटी सुंदरबन राष्ट्रीय उद्यान ही जे आहे एक एकोणीसशे सत्याऐंशी साली पश्चिम बंगालमध्ये असणारं हे वारसा स्थळांच्या यादीमध्ये समावेश करण्यात आलं. त्यानंतर नंदादेवी आणि व्हॅली ऑफ फ्लॉवर्स ज्यामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी उत्तराखंड, सांची स्तूप आहे, हुमायूनची कबर आहे, कुतुब मिनार आहे, भारतीय पर्वत पर्वतीय रेल्वे जी दार्जिलिंग या ठिकाणी, निलगिरी आणि कालवा या ठिकाणी विविध त्यामध्ये राज्य आहेत. अशी एकूण बघितलं आपण चव्वेचाळीस वारसा स्थळांचा या संपूर्ण यादीमध्ये समावेश होतो. पण मित्रांनो, आपल्याला या दृष्टिकोनातून एक गोष्ट लक्षात ठेवायची, आत्ता जी काय आपल्या घटना घडलेली आहे वारसा यादीमध्ये समावेश झालेली ही बारा किल्ले नक्कीच आपल्याला एक अभिमानाची आणि एक आनंद देणारी माहिती आपल्यासाठी आहे. कारण आता इथून पुढची जी काही गोष्ट आहे, साधारणतः आपण बघतो की वारसा स्थळामध्ये ज्यावेळेस एखाद्या एखाद्या ठिकाणाचा समावेश होतो त्यानंतर त्या प्रक्रियेकडे समावेश प्रक्रियेला सुरुवात होती, ती म्हणजे तिथून पुढं त्याची असणारी जी काही देखभाल असेल किंवा त्याला मिळणारा निधी. युनेस्को काय करते, या संपूर्ण वारसा स्थळांना निधी पुरवण्याचं काम करते. आणि साहजिकच महाराष्ट्र सरकारनं आता इथून पुढे आपली जी काही छत्रपती शिवाजी महाराज यांची जी असणारी जी ठेवा आहे, वारसा आहे, त्याचं संवर्धन, जतन आणि त्याची पुन्हा भरभराटीला म्हणजे ज्या जेणेकरून संपूर्ण आता जगभरातील पर्यटक तिथे येणार आहेत, त्यामुळे त्याचं असणारं जो विक विकसित करणं हे शासनाचं काम आहे, कारण तसा निधी युनेस्कोतर्फे त्यांना मिळतो. आता आपल्याला इथून पुढे आणखीन एक गोष्ट काळजीपूर्वक ध्यानात घ्यावी लागेल, कारण एकदा का यादीमध्ये समावेश झाला कायमस्वरूपी राहतोच असं नाही. त्यामुळे महाराष्ट्र सरकारची खूप जबाबदारी पडते की याला या वारसा स्थळांना अगदी दर्जेदार ठेवणं, आणखीन विकसित करणं, कारण आता या संपूर्ण जगाच्या पटलावरती याचं स्थान निर्माण झालेलं आहे, त्यामुळं ज-, पूर्णतः जगाचं लक्ष याच्यावरती असतं. त्यामुळे ते जेवढं संवर्धित असेल तेवढं आपल्या दृष्टीने ते एक अत्यंत एक महत्त्वपूर्ण अशी घटक ठरत असतं. त्यामुळे नक्कीच आपल्या दृष्टीने एक आनंदाची आणि एक महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, यासारख्या महत्त्वपूर्ण गोष्टी इथून पुढेही या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला शेअर केल्या जाईल. त्यामुळे चॅनलला नवीन असताल तर सगळ्यात पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. तुर्तास थांबतोय. Good bye and take care.